हॅलो दोस्तो, श्री स्वामी समर्थ. तर तुम्ही बघू शकता ही बनवलेली मी ओल्या खोबऱ्याची बर्फी बनवलेली आहे आणि खूप छान झालेली आहे. आणि आता उपवास चालू होती, त्याच्यासाठी तर ही बेस्ट आहे ऑप्शन आहे तुमच्याकडं. या उपवासाला तुम्ही नक्की करून बघा. तर चला मग बघूया ही कशी बनवायची आहे. खूप छान आणि खूप टेस्टी आलेली आहे ही. ओलं खोबरं आहे त्याची बनवलेली मी. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं आहे ते बघूया. तर चला मग त्याच्यासाठी मी इथं ओलं खोबरं घेतलेलं आहे. हे एक वाटी आहे. जे मी माप साखर घेतले त्याच मापाची एक वाटी हे घेतलेलं आहे. ही इथं मी साखर घेतलेली, ब्राऊन शुगर घेतलेली आहे. आणि त्यानंतर मग इथं एक कप दूध घेतलेलं आहे आणि थोडंसं नॉर्मल तूप घेईल, एक या दोन चम्मच. तर इथं मी पॅन ठेवलेलं आहे. पॅनमध्ये आता मी इथं टाकणार आहे तूप टाकणार आहे, एक या दोन चम्मच टाकायचं. म्हणजे आपलं खोबरं किती आहे त्याच्यावर आहे, जेवढं खोबरं असलं त्या हिशोबाने तुम्ही तूप घेऊ शकता. इथं मी दोन चम्मच खो तूप घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हे खोबरं आहे जे मी टाकलेलं आहे आणि हे आपल्याला थोडंसं प परतून घ्यायचं आहे, म्हणजे जास्त नाही, कलर नाही चेंज होऊ द्यायचा आहे, हलकं ते परतून घ्यायचं. आणि एक गोष्ट, हे जे खोबरं आहे, खोबऱ्याच्या मागच्या साईडला जो काळा हे कवर असतं ते काळं काळं, ते मी काढलेलं नाही आहे, त्याच्यासहित मी बारीक केलेलं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही काढूही शकता, पण मी काढलं नाही, मी ते ते तसंच ठेवलेलं आहे, कारण की त्याच्याशिवाय टेस्ट <laughs> येत नाही. तसं तुम्ही काढूही शकता, ते ऑप्शन आहे. तर पण मी इथं काढलेलं नाही आहे. तर इथं मी आता ना थोडंसं परतून घेईल खोबरं. जसं म्हणजे खोबऱ्याचा थोडासा ओलावा पण आहे तो कमी करण्याकरता फक्त थोडंसं नॉर्मल पाच दहा मिनटं परतून घ्यायचे, पाच वीस मिनटं, जास्त वेळ नाही आहे परतवायचं आहे. पण तरी मी आता हे चांगलं परतून घेईल. कलर नाही चेंज होऊ द्यायचा आहे आणि ही गोष्ट लक्षात ठेवायची, अजिबात कलर चेंज नाही होऊ द्यायचा आणि इथं सतत चाळत राहायचं आहे, कारण की तुम्ही चाळणं बंद करणार तर ते हे लागू शकतं, पॅनला लागू शकतं. तर याच्यासाठी हे चाळत राहायचं आहे. आता इथं मी हे बघा मस्तपैकी माझं हे चांगलं मी परतून घेतलेलं आहे. हे मी एका याच्यात काढून घेईल, गॅस थोडासा कमी करून. आणि हे ना जास्त हे नाही होऊ द्यायचं आहे, फक्त खोबऱ्याचा जो थोडासा ओलावा पण आहे तो कमी होऊ द्यायचा, दुसरं काहीच नाही. आता इथं मी हे मी काढून घेते, गॅस कमी केला आणि हे मी तुम्हाला साईडला काढून घेते. आणि त्यानंतर मग इथं परत पॅन ठेवलेलं आहे, तोच पॅन घेतलेला आहे, त्याच्यात मी ते दूध की जेवढं आपण दूध घेतलेलं आहे ते दूध घ्यायचं आहे, दूध गरम होऊ द्यायचं आहे. मी थोडंसं अजून थोडंसं वाढवलं दूध आणि हे चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तो दूध गरम झालं का मग त्याच्यात आपण ब्राऊन शुगर आहे ती टाकूया. ब्राऊन शुगरच्या ऐवजी तुम्ही साधी शु साखर असली तीही तुम्ही वापरू शकता, पण इथं मी ब्राऊन शुगर वापरते, कारण की आमच्या इथं गोड आम्ही कमी गोड खातो म्हणून मी ब्राऊन शुगर वापरते. ब्राऊन शुगरच्या ऐवजी तुम्ही साधी आपली साखर असते तीही वापरू शकता. तर ब्राऊन शुगरचा हे एक होतं की त्याचा कलर चेंज होऊन जातो. आता तुम्ही बघू शकता माझा दुधाचा कलर चेंज झालेला आहे, कारण की मी ब्राऊन शुगर वापरली त्याच्यामुळे माझा दुधाचा कलर चेंज झाला आहे. नाहीतर मग तुम्ही साधी साखर वापरली तर ती कलर नाही सोडत, ते दूध पांढरं पांढरंच राहणार आहे. पण मी तर ब्राऊन शुगर वापरल्यामुळं इथं माझं दुधाचा कलर चेंज झाला आणि ते बर्फीचा बी कलर चेंज होईल. पण तुम्ही अगर व्हाईट म्हणजे नॉर्मल साखर वापरली तर तिचं कलर चेंज नाही होणार, पांढरं शुभ्र ती येईल. आता इथं माझी साखर सगळी वितळून गेलेली आहे आणि चांगली उकळ फुटायला लागलेलं आहे. त्यानंतर मग मी इथं आता खोबरं जे आपण भाजून घेतलं ते टाकायचं. पण मग साखर नुसती वितळवायची नाही, तर ती चांगली घट्ट होऊ द्यायची मग टाकायचं आहे. म्हणजे एक पाक तयार होऊ द्यायचं, मग ते टाकायचं आहे. आणि हे मस्तपैकी आता हे हे हलवून घ्यायचं. दूधच्या ऐवजी दूध पावडर वापरली तरीही चालेल, फक्त मग तुम्हाला पाक बनवताना पाणी वापरावं लागेल. पाणी वापरायच्या ऐवजी तुम्ही दूध वापरलं तर चांगलं आहे. दूध पा इथं तुम्ही दूध पावडर बी वापरू शकता, काही हरकत नाही. दूध आणि दूध पावडर दोघं वापरले तरीही चालेल, काही हरकत नाही. आता इथं मी चांगलं मस्तपैकी घट्ट होऊ देईल आणि त्यानंतर आपण आपल्या साच्यात काढून घेऊ. अगदी सोपी प रेसिपी आहे, काही खूप कठीण आहे असं काही नाही आहे. खूप म्हणजे खूप सोपी आहे ही. आधी मलाही खूप वाटायचं की ओल्या खोबऱ्याची बर्फी खूप कठीण असेल वगैरे वगैरे, पण मग जेव्हा मी एकदा ट्राय केली, इतकी छान आली आणि हे वाटलं मला की सोपी आहे, कठीण नाही आहे. चला मग आता तुमच्यासोबत बी शेअर करू की ज्यांना माझ्यासारखं वाटत असेल की कठीण आहे, आपल्याकडनं नाही होणार, म्हणजे त्यांच्यासाठी अगदी सोपे पद्धतीने मी तुम्हाला रेसिपी दाखवते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर इथं बघा माझं मस्तपैकी घट्ट होऊन गेलेलं आहे, खूप छान घट्ट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि ते पॅन बी सोडायला लागलेलं आहे. आणि इथंच आपण गॅस बंद करून जे मी पॅन साचा तयार केलेलं आहे याला मी ऑलरेडी तूप लावून घेतलेलं आहे, तूप लावलेलं आहे. त्याच्यानंतर मग मी इथे याच्यात टाकून घेते आणि हे चांगलं पसरून घ्यायचं आहे आणि चांगलं हे करून घ्यायचं आहे. त्यानंतर मग आपण बाकीचे हे करू. हे बघा, इथे मी ना आता चांगलं पसरून घेते. ॲक्च्युली माझं भांडं थोडं मोठंच झालं, कारण की मग खूप बारीक बारीक आले, पण मग खूप छान आल्या, खूप सुंदर आल्या होत्या. आता इथं मी हे मस्तपैकी पसरून घेते आणि हे थंड होऊ देईल आणि थंड झाल्यावर मग आपण हे याच्या फ हे करू, कापून घेऊ, बर्फी करून घेऊ. पूर्ण थंड बी नाही होऊ द्यायचं, थोडंसं कोमट राहिलं का तेव्हाच आपण याच्या बर्फी पाडून घेऊ आणि मग पूर्ण थंड झाल्यावर मग त्याच्यातनं आपण काढून घेऊ. तर आता इथं मी थोडंसं नॉर्मल आता कोमट होऊ देईल, म्हणजे थोडंसं थंड होऊ देईल आणि मग त्यानंतर मी तुम्हाला पुढची प्रोसेस सांगते. आता इथं मी थंड होऊ देते आणि मग नंतर आपण बाकीचं बघू. हे बघा, इथं मस्तपैकी झालेलं आहे. आता इथं माझे थंड होऊन गेलेलं आहे आणि मी इथं म्हणजे मी पूर्ण थंड नाही होऊ दिलेलं आहे, म्हणून ते थोडंसं तुम्हाला ओलं वाटतंय. पूर्ण थंड नाही होऊ दिलेलं, हे अजून गरम आहे, पण मी गरम असतानाच मी ते पाडून घेते, कारण का पूर्ण थंड झालं ना ते कडक होऊन जातील आणि आपल्या फाटोळे म्हणजे बर्फी होणार नाही. म्हणून मी थोडंसं ओलं ओलं म्हणजे गरम आहे त्याच्यातच मी थोडंसं पाडून घेते. आणि कधी कुठलीही बर्फी बनवा तुम्ही, जेव्हा असं कोमट असतं ना तेव्हाच त्या बर्फी पाडून घ्यायची, त्याच्याने याचे म्हणजे छान पाडले जातं. इथं मी डेकोरेशनसाठी काजू बदाम वापरते, तुम्ही डेकोरेशनसाठी काही वापरू शकता, पिस्ता वापरू शकता, काही वापरू शकता आणि नाही वापरलं तरी चालेल, तसं काही ऑप्शन नाही. पण मग इथं माझ्याजवळ होतं म्हणून मी डेकोरेशन थोडंसं करून घेते आणि मस्तपैकी वाटेल, छान वाटेल म्हणून. आणि हे बघा, मस्तपैकी इथं मी आता काजू बदाम लावून घेईल आणि त्यानंतर मी हे पूर्ण थंड होऊ देईल आणि मग नंतर बघूया की आपली रेसिपी बर्फी कशी झाली ते बघूया. ते बघा, इथं मस्तपैकी मी आता लावून घेते आणि त्यानंतर मग बघूया आपल्या कसं झाली बर्फी. तुम्हाला नक्की नक्की नंतर दाखवते अजून परत. हे बघा, इथं मी ना चेस अनुसार लावले, एक बदाम एक काजू, एक बदाम एक काजू. मला ना सोचत न समजत नव्हतं मी कसं लावू, पण मग रोहनने सांगितलं असं असं लाव, मग ते लावले.
नंतर मग इथं आपले झालेले आहे मस्तपैकी. आता हे पूर्ण मी थंड होऊ देईल आणि त्यानंतर मी त्या पाटाला मी तुम्हाला काढून दाखवते. अगदी मस्तपैकी आले होते, टेस्ट एकदम जबरदस्त आणि उपासाला काजू बदाम चालतातच. इथं माझ्या प पटाड्या तयार आहेत आणि ह्या मी मस्तपैकी कट करून मस्तपैकी ही बर्फी तयार आहे. ही ओल्या खोबऱ्याची बर्फी तुम्हाला कशी वाटली बघा, किती छान झालेले आहेत, खूप छान झाले आणि टेस्ट बी जबरदस्त, खूप टेस्टला बी खूप छान आले आणि एकदम मऊ आणि तोंडात पाणी होणार आहे. ही ओल्या खोबऱ्याची बर्फी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ. बाय.